या या संदर्भात सुषमा अंधारेंनी खूप मोठं प्रकरण इथे मोठं केलं, तेव्हा तुम्हीच बोलले होते की आम्ही सुद्धा हे करू शकलो असतो, आम्ही एकटाच काफी आहे. पण मात्र यामध्ये तुम्ही प्रश्न केला की मित्रांना गुन्ह्यापासून दूर ठेवला आहे, म्हणजे नेमकं कोणाला गुन्ह्यापासून दूर ठेवला आहे?
हो, मला आम्हाला एक गोष्ट सांगा ना, एक गोष्ट सांगा.
पोलिसांनी चांगलं काम केलं, तुम्ही स्तुती केली होती.
हो, आजही बोलून झालो मी की कुठलाही प्रकरण असो, कुठलाही अपघात असो, जर तो तुम्ही आहे, तुम्ही दोषी नसाल तर तुम्हाला काही बोलून दोषी तर ठरणार नाही. त्या दोषी ठरवण्यासाठी पुरावे पाहिजे. आता ही गाडी त्यांची आहे ते सिद्ध झालं, आ गाडीची जप्ती झाली, आधी त्याचं स्टेटमेंट झालं.
बिलकुल.
जर मला वाटते की त्या प्रकरणामध्ये मी तर म्हटलं होतं की त्या अंधारे ताईंनी आपले चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरच गुन्हा दाखल करावा लागला, आमच्या आम्हाला किती चांगलं वाटेल. परंतु जर त्या प्रकरणामध्ये जितका गुन्हा जात आहे त्याच्यावर
पण पोलिसांनी हयगय केली असं तुम्हाला वाटत नाही का त्या प्रकरणात?
काय हयगय केली ते तुम्ही सांगा मला.
गुन्हा जेव्हा घडला, साडेबारा वाजता गुन्हा घडला आणि ते संकेतला दुसऱ्या दिवशी म्हणजे बारा तेरा घंट्याच्या नंतर बोलाव बोलावतात, त्याच्यानंतर
नाही सांगा ना. हां हम्म.
आधी तर मान्यच केलं नाही की संकेत होता.
मान्यच केलं नाही का ते होताच नाही म्हणून
मग म्हणे पुढच्या सीटवर आहे, मग म्हणे म्हणाले मागच्या सीटवर बसला होता संकेत.
मार्कशीटवर आहे.
नाही, मला मला जे पोलीसचं स्टेटमेंट दिसलं त्या स्टेटमेंटमध्ये
नाही, पण खरं तुम्ही मग जाणून घेतलं नाही ना, पोलिसांच्या स्टेटमेंटनुसार तुम्ही स्टेटमेंट केलेलं आहे.
आता तुम्ही माझं ऐकून घ्यायच्या पहिले तुम्हीच वकिलासारखे मला विचारत ते नाही जमणार.
बोला बोला बोला. नाही, बोला ना, बोला, सांगा ना तुम्ही, सांगा, बोला बोला.
माझं तर ऐकून घ्या. मी पोलीसला पोलीसचं डी सी पीचं स्टेटमेंट जे आलं आणि तुम्हाला सांगतो ही गाडी जप्ती करा, त्याला आणा, हे सांगणारा मीच आहे. मीच पोलीसच्या मागे लागलो होतो आणि पोलिसांना हे सांगित तरी सांगितलं होतं की जोपर्यंत तुमच्या जवळ हा गाडी चालवत नाही, हा पुरावा नाही, तोपर्यंत आरोपी हाच आहे. पण जेव्हा पुरावा त्यांनी दाखवला तेव्हा तर मानावं लागेल ना. पुरावा दाखवला गेला तर मानावं लागेल ना तुम्हाला. पण जोपर्यंत पुरावा सापडत नव्हता गाडी कोण चालवतं तोपर्यंत आमचाही आरोप होता की हाच गाडी चालवून झालाय म्हणून. पण ज्या क्षणी पुरावा मिळाला त्या क्षणी आपण काय म्हणणार नाही ना, हा पुरावा खोटा आहे. मग खरा पुरावा कोणाजवळ असेल त्यांनी तो आणून द्यावा. आणि त्यातल्या त्यातही गाडी त्यांची आहे, गुन्हा त्यांचा, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, हीच मागणी आपली आहे.
नाही, पण पोलिसांच्या दोन प्रतिक्रियाला पहिले पी आय मॅडमनी प्रतिक्रिया दिली, त्यामध्ये फक्त दोन लोकांचे नाव होते एफ आय आरमध्ये, आणि त्यानंतर डी सी पींनी जेव्हा प्रतिक्रिया दिली तेव्हा तीन लोकांचे नाव आले.
हम्म. तीन आले.
या याच्यामध्ये मुळे असं गोंधळ निर्माण झालेला आहे आणि त्यावर कोणी बोलायला तयार नाही.
मला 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 त्याचा नाही, मला एवढं माहीत आहे त्या गाडीने अपघात झाले, अपघात झाल्यानंतर ज्यांनी तक्रारी टाकल्या त्यांच्या तक्रारीनुसार कारवाई करावी, गाडी ज्याची होती त्याच्यावर कारवाई करावी, जो गाडीत असेल त्याच्यावर कारवाई करावी. एवढं मला माहिती आहे. पोलिसांनी ते केलं की नाही, माझ्यापेक्षा तुम्हीच जास्ती बर्डी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते त्या दिवशी मोर्चा घेऊन, तर माझ्यापेक्षा तुम्हीच जास्ती पाहिलेलं आहे, तुम्हालाच माहीत आहे.
ठाकरे साहेब, तुम्हाला पुरावा दिला पोलिसांनी, तर मग चौथा कोण होता गाडीमध्ये हे सुद्धा सांगितलं असेल ना की चौथा कोण होता गाडीमध्ये?
आता तुम्ही तो चौथा मला ते नाही, मला जे दाखवलं आहे त्यामध्ये कोण गाडी चालवत होता आणि माझ्याकडे जे आले त्यांना दाखवली आहे मी, त्याच्यात काही
वी वीस सप्टेंबर.
नाही मी.